दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
अन्यथा महावितरण कार्यालयावर आंदोलन छेडणार, हिंदळे सरपंच मकरंद शिंदे यांचा इशारा. देवगड तालुक्यातील हिंदळे येथील वीज समस्यांबाबत सरपंच मकरंद शिंदे व हिंदळे ग्रामस्थांनी गुरुवारी आचरा येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता अतुल पाटील यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले आहे. हिंदळे गावातील वीज समस्या यावेळी मांडण्यात आल्या. आठवड्याभरात आमच्या समस्या मार्गी नाही लागल्या तर कणकवली येथे महावितरण कार्यालयासमोर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा सरपंच मकरंद शिंदे यांनी दिला आहे. हिंदळे गाव विद्युत वितरण कंपनीच्या आचरा विभागात येतो. तळेबाजारवरून आचरा विभागाकडे वर्ग केल्यापासून सतत विजेचा खेळ खंडोबा सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात पुरा मे महिना दिवसा रात्री सतत लाईट येत जात होती. काही वेळ आपल्याकडून रात्री एक वाजता सुरू झालेली पॉवर चालू केली जात नव्हती. नुकताच पाऊस सुरू झाला आहे, तरी पहिल्याच पावसात आपल्या यंत्रणेचे तीन तेरा वाजलेले आहेत. तुटपुंजी सामग्री आणि फाटलेले ग्लोव्ज घालून कर्मचारी काम करत आहेत. त्यांच्या जीविताची महावितरण कंपनीला अजिबात चिंता नाही. येत्या आठ दिवसात पोयरे, मुणगे, हिंदळे आदी गावातील विद्युत सेवा सुरळीत करा, अन्यथा तिन्ही गावचे ग्रामस्थ सब डिव्हिजन कणकवली येथे आंदोलन छेडणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. हिंदळे लोकनियुक्त सरपंच मकरंद शिंदे यांनी इशारा दिला आहे. यावेळी सरपंच मकरंद शिंदे, उपसरपंच रुपेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष तेली, रमेश गोरे, सत्यवान राणे, नाना राणे, दीपक तेली उपस्थित होते. Number one Nirdhar news,
हो, ट्रान्सफॉर्मर त्यांची लाईट हे करून दिली आहे, म्हणजे चालू आहे त्यांचं.
देवगड.
चालू करून दिलं, थ्री फेज वगैरे पंप चालणार
हां, थ्री फेज फक्त चालत नाही आहे, त्यांना हे करून दिलं.
दुसरी गोष्ट, एक आमचा खांबळ ट्रान्सफॉर्मर आहे म्हणजे हिंदळ्यामध्ये खांबळ ट्रान्स, त्याला व्होल्टेज कमी येते, एकशे सत्तर
हं.
एक एक हा एक एक फेजला व्होल्टेज कायम कमी.
एकशे ऐंशी याच्या वर देत नाही.
आम्ही कार्बन बिर्बन काय आहे का बघायला सांगितलेलं, काही नाही. तो म्हणतात की केव्हापासून कमी आहे.
कोण म्हणाल?
कुबल असं म्हणतात लाईनमन की केव्हापासून ते एक लाईन तेवढीच देते, जास्तीत जास्त एकशे नव्वदपर्यंत देते.
हां.
साधारण दोनशेच्या वर तरी जायला पाहिजे ना, तर आमचे पंप वगैरे व्यवस्थित चालतील.
हो, बाकीच्या लाईनी ओके.
कुठला?
दिवसातनं एकदा तर जातेच जाते.
ट्रिपिंग एक ट्रिपिंग येत असते खरं, फॉल्टी होता मध्ये, रात्रीच फॉल्टी व्हायचं आणि फॉल्ट मिळाला तो नंतर मिळाला त्याला.
बरोबर मध्ये होतं ना. म्हणजे विजेमुळे कमी ट्रिपिंग तर उडाली असेल मेन लाईनचे, पण ते
हां, नाही काय व्हायचं ते त्याच्यामध्ये क्रॅक.
ते
जानेवारीपासून मे महिन्यात तर अक्षरशः हैराण होतो तेव्हा
सातत्याने दिवसातून दोनदा, तीनदा, चारदा वाटेल तेवढा होता.
मार्चपासून म्हणजे हा प्रॉब्लेम कायमच असतो. आता पावसाळ्यात.
येतात सगळे.
होय होय. Okay, thank you. सांगाल याबाबत अधिक माहिती.
गेले पाच सहा महिने आम्ही विजेच्या समस्येने आमचा हिंदळे गाव, देवगड तालुक्यातील हिंदळे हा गाव त्रस्त आहे. विजेची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मे महिन्यातही अ- अतिशय भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली होती विजेच्या बाबतीतली. आम्ही आमच्या वायरमनामार्फत हे समस्या मिठबाव चव्हाण मॅडम यांच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु त्या तितक्या दक्ष नसल्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. त्यामुळे आम्ही आज आचरा डिव्हिजनला भेट दिली. पाटील साहेब यांना आमच्या समस्या मांडल्या, लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलेले आहे. आठ दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. आठ दिवसात जर या समस्या मिटल्या नाहीत तर आम्ही कणकवली सब डिव्हिजनला आंदोलन छेडणार आहोत, हे त्यांना सांगून आलेलो आहोत.